नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक सतरा क मधून सौ सुरेखा चंद्रकांत ओगले या भाजपाच्या उमेदवार आज माघारीच्या दिवशी बिनविरोध निवडून आल्या.
भाऊ, काय सांगाल? सलग तिसरं यश या ठिकाणी खातं खोललेलं आहे, काय सांगाल?
मी म्हणेल की ही महिला राजची नांदी आहे. आपल्यालाही कल्पना असेल की मागच्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पक्षाने महिला राज धुळे शहरात आणला होता आणि त्याची सुरुवात ही आज देखील चालू आहे. धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ तसेच धर्मयोद्धा आमदार अनुभैया अग्रवाल, गजेंद्र शेठ अंपळकर यांनी मिल परिसरामध्ये एक सशक्त असं पॅनल दिलंय. त्याच्यामध्ये आमच्या सतरा ब मधून सुरेखाताई उगले ह्या बिनविरोध निवडून आल्या आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मिल परिसरातील जनतेचं आम्ही सर्व मिळून आभार व्यक्त करतो आणि एवढं आश्वस्त करतो की येणाऱ्या सोळा तारखेला उर्वरित तिघही उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास मिल परिसरातील जनतेला आहे.
भारतीय जनता पार्टीने प्रभाग सतरा मधून मला उमेदवारी दिली होती. याच्या जिल्ह्याचे पालकमंत्री अं, जयकुमार भाऊ रावल, जिल्ह्याचे आमदार अनुभैया अग्रवाल आणि जिल्ह्याचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष पळकर शेठ यांचं मी पहिले अ, अ, धन्यवाद मानते. आणि माझी आज बिनविरोधपदी निवड झालेली आहे. मी याच्या सर्व श्रेय माझे पती चंद्रकांत उगले रावसाहेब यांचं श्रेय आहे. माझ्या पतीचं माझ्या मागं खूप मोठं पाठबळ आहे. त्याच्यात अ, संजय भाऊ बगदे जी आहे ते माझे बंधू, त्यांची अ, पत्नी रेखा आणि राजू भाऊ सुपनार यांची पत्नी पल्लवी यांनी आज माघार घेतल्याबद्दल माझी बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांचेही धन्यवाद मानते मी.
काय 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 सांगाल? सलग तिसरं काय वाटतं तुम्हाला, काय करणार?
मी मिल परिसरामध्ये सर्व म्हणजे कामाचा काम करण्याचा हे मी त्यांना सेवेसाठी चोवीस तास तत्पर राहील. केव्हाही मी त्यांच्या सेवेसाठी तत्पर राहील. आमच्या मिल परिसर भागातील सतरा नंबर भागातील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.